महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण या प्रश्नाभोवती सुरू असलेला 10 दिवसांचा सस्पेन्स आज संपणार आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊ शकतात. 3 डिसेंबरच्या सायंकाळी देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांची वर्षा या निवासस्थानी भेट घेतली. या बैठकीत शिंदे यांनी उपमुख्यमंत्री होण्यास होकार दिल्याचे समजते. आज भाजप विधिमंडळ पक्षाची बैठक होणार आहे. यामध्ये विधिमंडळ पक्षाचा नेता निवडला जाईल. यानंतर भाजपचे केंद्रीय निरीक्षक विजय रुपानी आणि निर्मला सीतारामन या एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत अंतिम सत्ता वाटपाच्या सूत्रावर चर्चा होणार आहे. त्यानंतर नामनिर्देशित मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री राज्यपालांना भेटून सरकार स्थापनेचा दावा करतील. 5 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता आझाद मैदान मुंबई येथे शपथविधी होणार आहे. महायुतीमध्ये एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांचा फॉर्म्युला हा निश्चित झाला आहे. यामध्ये भाजपचे 19, राष्ट्रवादी काँग्रेसचे 7 आणि शिवसेनेचे 5 नेते शपथ घेऊ शकतात.
तब्येत कशी आहे आता? तब्येत कशी आहे? तब्येत कशी आहे? तब्येत कशी आहे सर? चला.